shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील गर्दीच्या ठिकाणी असलेल्या महात्मा फुले चौकात काल सायंकाळी एक टेम्पो भरधाव वेगात आला. टेम्पोने पहिले रस्ता क्रॉस करीत असलेल्या चार चाकी वाहनाला धडक दिली. त्यानंतर रस्त्याच्या कडेला लावलेल्या 8 ते 10 दुचाकींना जोराची धडक दिली. टेम्पो चालकाला फिट आल्याने वाहनावरील नियंत्रण सुटल्याचं समजतंय. ही बाब चालकांच्या शेजारील सहकार्याच्या लक्षात आल्याने त्याने चालकाला बाजूला करीत वाहन थांबवलंय. त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. त्यानंतर नागरिकांनी मोठी गर्दी करत चालकाला टेम्पोतून बाहेर काढलंय. त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलाय. या घटनेत कुणीही जखमी झालेला नाही. आमदार संग्राम जगताप यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्या जीवितास धोका आहे. त्यांच्या स्वीय सहाय्यकाच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेजद्वारे एकाने ही धमकी दिली आहे. संबंधित आरोपीला तातडीने अटक करावी अशी मागणी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. दूधसागर सोसायटी केडगाव परिसरात प्लॉटची खरेदी देण्यासाठी दोघांनी इसारापोटी 17,80,000 रुपये घेऊन आजपर्यंत प्लॉटची खरेदी दिली नाही. तसेच घेतलेली रक्कम परत न देता फसवणूक केली असल्याची घटना डिसेंबर 2023 ते 16 मार्च 2024 दरम्यान भूषणनगर केडगाव येथे घडली. याबाबत सुरेश लगड यांचा आदेश कन्स्ट्रक्शन नावाने कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय असून ते प्लॉट खरेदी करून त्यावर घर बांधून विक्री करतात. नगर कल्याण रस्त्यावरील पावन म्हसोबा नगर येथे घरफोडी करून 16,000चा मुद्देमाल लांबवला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. याबाबत सुनंदा पुरुषोत्तम गंजी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. रात्री मुलगी रडत असल्याने पती पुरुषोत्तम घर बंद करून नातेवाईकांकडे गेले होते. सकाळी आले तेव्हा घराचा कडीकोंडा तुटलेला होता. घरातील साहित्य अस्तव्यस्त पडलेलं होतं. घरातून 16,000चे सोन्याचे दागिने चोरून नेल्यात. गुन्ह्याचा तपास तोफखाना पोलीस करत आहेत. शहरातील नालेगाव, गाडगे पटांगण, चितळे रोड, दिल्ली गेट, गांधी मैदान परिसरात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मोकाट कुत्री लहान मुलांवर हल्ले करत आहेत. महापालिका प्रशासनाने कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. याबाबत नालेगाव विकी वाघ यांच्यासह नागरिकांनी उपायुक्त विजयकुमार मुंडे यांना निवेदन दिलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.